क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. विधवा, परित्यक्त्या महिलांना जगण्याचा अधिकार दिला. स्त्री जातीला सन्मान देत समाजातील कुप्रथा संपवण्यासाठी त्यांनी काम केलं. त्यामुळेच दरवर्षी तीन जानेवारी रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जाते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, नामदार पंकजा मुंडे, छगन भुजबळ आदी मान्यवर नेते मोठ्या संख्येने सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यासाठी आले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि छगन भुजबळ यांनी राज्य सरकारच्या वतीनं साकारलेल्या सावित्रीबाई फुले यांचा जुना वाडा याची पाहणी केली. त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित शिल्पसंग्रहालयाची पाहणी देखील मुख्यमंत्र्यांनी केली. लवकरच राज्य सरकारच्या वतीनं स्मारकाचं विस्तारीकरण करण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. विधवा, परित्यक्त्या स्त्रियांना जगण्याचा अधिकार दिला. समाजातील कुप्रथा संपवल्या असं त्यांनी सांगितलं. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं कार्य पुढं कसं नेता येईल आणि देशाला दिशा देण्यासाठी समतायुक्त समाज आणि भारताचं संविधान बनवणारा समाज कसा निर्माण करता येईल याबाबत आपण माजी मंत्री छगन भुजबळ यांच्याशी चर्चा केली, अशी माहिती पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
कर ना मोबाईल.
देखील मी घेतलेला आहे. आमचा प्रयत्न असेल की लवकरात लवकर हे स्मारक या ठिकाणी विस्तारित स्वरूपामध्ये तयार करता यावं.
सावित्रीबाई फुलेंना
साहेब, या ठिकाणी आज
मोबाईल खाली कर, मोबाईल खाली कर.
भारतरत्न द्यावा ही मागणी.
अरे बाबा, काही
अभिनंदन केलं सामनाने तुमचं.
चांगला आहे, धन्यवाद.
साहेब, भुजबळ साहेबांसोबत काय चर्चा झाली?
आता चर्चा वगैरे काय? नाराजी
काय चर्चा झाली?
भुजबळ साहेबांसोबत हीच चर्चा
दूर झाली.
अरे
तो मोबाईल खाली
झाली की
मोबाईल घ्या ना.
अरे जावायला जागा नाही.
करणार रे.
महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती
मोबाईल, मोबाईल,
मोबाईलला कशाला ट्रायपॉड लागतो रे तुला?
सावित्रीबाई फुले यांचं कार्य आपल्याला पुढे कसं नेता येईल, ज्या प्रकारे या देशाला त्यांनी दिशा देण्याचं काम केलेलं आहे, ते विचार सर्वांपर्यंत कसे पोहोचवता येतील, समतायुक्त समाज, भारतीय संविधानाला मानणारा समाज हा आपल्याला कसा निर्माण करता येईल, हीच आमची चर्चा झाली.
मोबाईल.
या व्यतिरिक्त कुठली चर्चा नाही.
सर, पालकमंत्री.
त्यानंतर झालेल्या शासकीय कार्यक्रमात नायगाव ग्रामस्थांच्या वतीनं मुख्यमंत्र्यांचं स्वागत करण्यात आलं. ग्रामविकास मंत्री या नात्यानं नायगाव गावातील सर्व समस्या सोडवण्याचं आश्वासन ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी यावेळी दिलं. नायगाव इथं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं विस्तारित स्मारक दहा एकर जमिनीमध्ये लवकरच साकारण्यात येईल. सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी दहा एकर जमीन अधिग्रहणासाठी तातडीने सुरुवात करावी.
विशेष म्हणजे सहा वर्षानंतर सावित्रीबाई फुले यांचा द्विशताब्दी महोत्सव सुरू होईल. नेमकं त्यावेळेसच देशामध्ये महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षण सुरू होईल. त्यामुळे खासदार आणि आमदार यामध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणामध्ये समावेश होईल. सध्या राज्य सरकारच्या वतीनं मुलींना मोफत शिक्षण देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनाही राबवण्यात येते. विशेष म्हणजे केंद्र सरकारची लखपती योजना म्हणजे महिलांना आत्मनिर्भर करत दरवर्षी किमान एक लाख रुपये मिळवण्यासाठी सक्षम बनवणं होय. राज्यामध्ये अशा प्रकारे पन्नास लाख लखपती तयार होण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करणार आहे. नायगावचा पूर्णपणे कायापालट होण्यासाठी सातारा जिल्ह्यातील ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई आणि बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि त्यांनाही जर मदत लागली तर मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील हे सगळे मिळून पूर्णपणे आदर्श पद्धतीने नायगावमध्ये विविध योजनांची अंमलबजावणी करतील. त्यातूनही निधीची गरज भासल्यास राज्याचे दोन्ही मुख्यमंत्री आणि मी त्यासाठी पूर्णपणे पाठीशी आहे, असं अभिवचन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिलं. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, सातारा.